Hello guys, welcome back to my channel. आज जेवणामध्ये बनवणार होते पनीरची भाजी व चपाती. चला तर आपण बघूयात व्हिडिओमध्ये. चपातीचं पीठ वगैरे मी मळून घेतलेलं होतं. त्यानंतर लगेच चपाती बनवायला घेतली. म्हटलं सगळ्या चपातीचा अगोदर बनवून घेऊयात. चपाती फास्टमध्ये बनवून घेतल्या सर्व. त्यानंतर पनीरच्या भाजीची तयारी करायला घेतली. अगोदर सुरुवातीला एक कांदा मी कट करून घेणार आहे. मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेणार आहे. मोठा मोठा कांदा मी कट करून घेणार आहे. त्यानंतर टोमॅटो कट करून घेणार आहे. ते पण मोठमोठे स्लाईस करणार आहे टोमॅटोच्या. त्यानंतर टोमॅटो वगैरे कट करून झाल्याच्यानंतर कढई ठेवली गॅसवरती. आता गोल्डन फ्राय होऊस तोपर्यंत कांदा परतून घेऊयात आपण. सुरुवातीला अगोदर तेल टाकलं व कांदा कढईमध्ये टाकलेला आहे. तो आता गोल्डन फ्राय होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण पनीर कट करून घेऊया. तोपर्यंत पनीर पण मी मोठ्या स्लाईसमध्ये कट करून घेणार आहे. हे आहे अमूलचं पनीर, जे की मी अमूलचंच पनीर वापरते. त्यानंतर टोमॅटो वगैरे कट करून सगळं कट करून झालं. कोथिंबीर पण कट करून झाली होती माझी.
त्यानंतर कांदा गोल्डन फ्राय झालेला आहे. आता टोमॅटो पण परतून घेऊयात. तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये कांदा बारीक करून घेऊयात, त्याची ग्रेव्ही करून घेऊयात व टोमॅटोची पण. तोपर्यंत परत तो आहे टोमॅटो. मिक्सरमध्ये ग्रेव्ही करून घेणार आहे कांद्याची. त्यानंतर टोमॅटोची पण ग्रेव्ही करून घेऊयात. आता आपण पनीर पण गोल्डन फ्राय करूयात थोडंसं.
पनीर गोल्डन फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपण भाजीला सुरुवात करूयात. आता अगोदर कांद्याची ग्रेव्ही आहे ती कढईमध्ये मी ॲड केलेली आहे व ती चांगली परतून घेणार आहे. त्यानंतर मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर जिरे, हळद, त्यानंतर धने पावडर 2 स्पून टाकलेले आहे. त्यानंतर कढीपत्ता ॲड केलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी घरगुती मसाले व पनीर मसाला, गरम मसाला त्यामध्ये ॲड केलेला आहे व लाल मिरची टाकलेली आहे. त्यानंतर वाटाणा मिक्स केलेला आहे. त्यानंतर आता हे सगळं परतून घेऊयात व्यवस्थित. मंद आचेवर परतून घ्यायचं आहे, जे की व्यवस्थित परतेल. त्यानंतर टोमॅटोची पण ग्रेव्ही मी व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यानंतर आपण पनीर ॲड केलेलं आहे व थोडंसं मी पाणी घातलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर मी भरपूर अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. नंतर आता 5 मिनिट मी झाकण ठेवणार आहे. अशी आहे आपली भाजी आजची तयार. पनीरची भाजी रेडी आहे. ही घेतलेली आहे भाजी जेवायला. असा संपला आजचा दिवस. बाय.